Chala With Us. आज आहे दिनांक 19 फेब्रुवारी. आमच्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यासाठी आम्ही जमलो आहोत अबुधाबीमधील वन अँड ओनली Abu Dhabi मंत्रालयात. #आमचाअड्डा. सर्वप्रथम शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि दीप प्रज्वलन करून आम्ही कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यात चार चांद लावली आमच्या आप्पांनी शिवगर्जना देऊन.
कदम महाराज, गणपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान दृष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजरीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंतस, सिंहासनाधीश्वर महाराज धीरा, राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो.
महाराष्ट्रातच नाही तर UAEमध्ये राहून सुद्धा आम्ही महाराजांची जयंती दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरी करतो. त्यामुळे आमच्या बच्चा पार्टीला सुद्धा या दिवसाचे महत्त्व जाणून घेण्यासाठी आतापासूनच मदत होत आहे. हे आहोत आम्ही आजचे ऑर्गनायझर आणि हा आहे आमचा अबुधाबी मंत्रालय. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चला विथ असला फॉलो करा. तुमच्या प्रत्येक लाईक आणि शेअरने आमचा उत्साह असाच वाढेल आणि तुम्हाला नवीन अनुभव देण्यासाठी प्रेरणा देईल.